निपुण भारत पूरक शैक्षणिक साहित्याची ओळख आपण करून घेतोय. त्याच्यामध्ये आपल्याला एक घटक आहे, घटकाचं नाव आहे वाचन पाटी. वाचन पाटी खूप छान शैक्षणिक साहित्य आपल्याला दिलेलं आहे.
पाटी.
किती नंबरचं शैक्षणिक साहित्य आहे हे?
आठ.
आठ आहे का? Okay, very good. आठ नंबर, हां येस, आठ नंबरचं हे शैक्षणिक साहित्य आहे. आपण त्याची ओळख करून घेऊया. आपल्याला काय दिलंय शैक्षणिक साहित्यामध्ये? दोनच गोष्टी आहेत. एक तर आपल्याला असे कार्ड दिलेले आहेत, या कार्डवरती इंग्लिश, गणित, मराठी तिन्ही विषयाचे शब्द लिहिलेले आहेत. गणितामध्ये अंक ओळख घ्यायची आहे, भाषा विषयामध्ये वाक्य तयार करायचे, इंग्रजीमध्ये वाक्य तयार करायचे. कसं करायचे? खूप सोपं आहे. ही आहे आपली वाचनपाटी. वाचनपाटी आपण ठेवू पण शकतो, अशी त्याला हँडल दिलेलं आहे, त्यामुळे आपण ही ठेवू पण शकतो. आणि ही आहे आपली वाचनपाटी. दिसते?
हो.
ओके. आता या वाचनपाटीवरती काय करायचे, तर आपल्याला हे मी जे कार्ड आहे हे कार्ड तुम्हाला समजा दिले, तर या कार्डमधून आपल्याला वाक्य तयार करायचे, मराठीचे करूया. चला काय करता येतील बरं?
पहिल्यांदा मोर टीचर. हा मोर.
बरं, एक मिनिट एक मिनिट.
हा मोर.
हा
हा छान.
हा मोर, ओके. हा आहे का?
हा मोर. हा मोर छान आहे.
हा दाखवा. हा हा ओके.
टीचर हा ट्रॅक्टर छान आहे.
थांबा एक मिनिट एक मिनिट.
मोर
हा
छान मोर आहे.
छान, बरं ठीक आहे. प्रथमेशनं बैल लिहिलं
हा छान बैल आहे.
आहे. बघा खूप छान, हा छान बैल आहे असं वाक्य आपण तयार केलं. दिसतंय का?
हो.
आता आपण चेंज करता येते. शैक्षणिक साहित्य खूप टिकाऊ आहे, कसंही यूज केलं, कितीही यूज केलं तरी अजिबात खराब होणार नाही असं हे शैक्षणिक साहित्य आहे. हा मुलगा आहे असं बनवू शकतो आपण. इथं मुलाचं चित्र दिसतंय, ट्रॅक्टर आहे, हा ट्रॅक्टर आहे, मोर आहे.
हा मोर आहे.
आता आपण इंग्लिशचा एखादा सांगूया का?
हो.
हम्म, काय बनवूया बरं?
This is more. This is more.
This is
Peacock. Peacock.
this is this is a peacock.
Peacock.
This हा उलट झालं का? This
Is peacock.
is a peacock.
A peacock.
A peacock.
A peacock.
This is a. Okay.
This is a peacock.
This is the peacock. This is a peacock.
Peacock. This is a peacock.
Yes, आहे की नाही? पुढे आपण अंक ओळख करू शकतो. अंक सांगा मला, मी अंक सांगणार, तुम्ही मोजून सांगायचं मला कोणता अंक आहे.
सांगा.
पंधरा.
एक मिनिट, एवढा सोपा अंक देणार आहे का मी दुसरीच्या मुलांना?
पंधरा.
अवघड देणार आहे.
पहिलीला.
पहिलीला पण देणार आहे. आता सांगा अंक किती.
एक हजार नऊशे नऊ. एक हजार सहाशे एकोणसाठ.
अशा पद्धतीनं आपण गणिताचं सुद्धा वाचन घेऊ शकतो. खूप छान शैक्षणिक साहित्य, टिकाऊ शैक्षणिक साहित्य आपल्याला मिळालेलं आहे. Thank you.
Thank you.
ठेवा आता हे.